नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गात आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून आपण SSC बोर्डाच्या कृतीपत्रिकेमध्ये भाषा अभ्यास आणि व्याकरण हा जो 16 गुणांचा प्रश्न असतो त्याच्यामध्ये व्याकरण हा जो व्याकरण घटकांवर आधारित कृती हा जो 8 गुणांचा प्रश्न असतो त्याच्यामध्ये समास हा जो 2 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो त्याचा आपण अभ्यास आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये करूया. व्याकरण घटकांवर आधारित कृती यामधला पहिला प्रश्न आहे समास, जो 2 गुणांसाठी विचारला जातो त्याचा अभ्यास आजच्या आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. समास म्हणजे काय, तर कमीत कमी 2 शब्द एकत्र येणे, म्हणजे 2 संक्षिप्त शब्द लहानात लहान करून ते एकत्र येणे त्याला म्हणतात समास. सामासिक शब्द म्हणजे काय, हे 2 शब्द एकत्र येऊन तयार झालेला जोड शब्द म्हणजे सामासिक शब्द. आणि समासाचा विग्रह म्हणजे हा जो तयार झालेला जोड शब्द आहे म्हणजे सामासिक शब्द, त्याची फोड करणे त्याला म्हणतात समासाचा विग्रह. दोघांपैकी एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत विचारला जातो, एक तर सामासिक शब्द तयार करा किंवा समासाचा विग्रह करा. आता ह्या इथे सामासिक शब्द आणि समासाचा विग्रह काही उदाहरण दिलेले आहेत, पाहूया आपण. भाऊ बहीण, समासाचा विग्रह केलाय भाऊ आणि बहीण. दुसरा आहे दररोज, ह्याचा विग्रह वेगळाच झालेला आहे, प्रत्येक दिवशी, दर म्हणजे प्रत्येक आणि रोज म्हणजे दिवस, दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी असे त्याचा विग्रह केलेला आहे. विद्यालय, विद्येचे आलय. क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण. निळकंठ निळा आहे कंठ ज्याचा तो. ही झाली काही उदाहरणादाखल दिलेले सामासिक शब्द आणि समासाचा विग्रह. पुढच्या याच्यामध्ये आपण तर पाहूया समासाचे मुख्य 4 प्रकार आहेत. त्यातला पहिला आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. यातले आपल्याला SSC बोर्डाला फक्त ह्या 2 समासांचाच अभ्यास करायचा आहे, तत्पुरुष समास आणि द्वंद्व समास. तत्पुरुष समासामध्ये प्रथम पद जे आहे ते गौण आहे आणि दुसरं द्वितीय पद आहे ते प्रधान म्हणजे प्रमुख आहे. आणि द्वंद्वमध्ये तुम्हाला दोन्ही प्लसची चिन्ह दिसत आहेत, म्हणजे दोन्ही जी पदं आहेत ती समान महत्वाची आहे. तर ह्या 2 समासांचा आता आपण अभ्यास करणार आहोत आपल्या बोर्डाच्या परीक्षेसाठी. तर त्या आधी पाहूया हे जे तत्पुरुष समास आहे त्याचे पुन्हा 2 उपप्रकार पडतात. त्यातला पहिला आहे कर्मधारय तत्पुरुष आणि दुसरा आहे द्विगु.
हे तत्पुरुषचे दोन उपप्रकार आहेत. आणि त्याच्या पुढचा जो आहे द्वंद्व समास, त्याचे पण तीन प्रकार पडतात. ते तीन प्रकारातला पहिला आहे इतरेतर द्वंद्व, दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व. हे द्वंद्वाचे तीन उपप्रकार आहेत. पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूया कर्मधारय समास म्हणजे काय. तर कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे आणि त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिलं पद जे आहे ते गौण आहे आणि दुसरं पद जे आहे ते प्रमुख आहे. मग पहिल्या पदामध्ये विशेषण असते आणि दुसऱ्या पदामध्ये नाम असते, त्याला म्हणतात कर्मधारय समास. परत एकदा रिपीट करते, पहिलं पद विशेषण असून दुसरं पद नाम असते. आता इथे एक उदाहरणादाखल एक शब्द दिलाय नीलकमल, म्हणजे नील अधिक कमल. तर नील हे विशेषण आहे, निळा रंग, आणि कमल हे नाम आहे, म्हणजे निळ्या रंगाचे कमळ, निळे कमळ. तर हा झाला कर्मधारय समास. दुसरं उदाहरण आपण पाहूया मातृभूमी. मातृ हे विशेषण आहे आणि भूमी हे नाम आहे, म्हणजे मातेसारखी भूमी. हा झाला त्याचा समासाचा विग्रह, किंवा भूमी हीच माता असाही त्याचा विग्रह होऊ शकतो. दोन्ही प्रकारे दाखवलेले आहे. हे झाले कर्मधारय समासाचे काही सामासिक शब्द आणि त्यांचा विग्रह. याचा तक्ता पाहूया आपण. अमृतवाणी, अमृतासारखी वाणी, म्हणजे वाणी हे दुसरं पद आहे, ते महत्वाचं आहे, आणि अमृत हे विशेषण आहे. हा कर्मधारय समास. दुसरा आहे इच्छाशक्ती, विग्रह त्याचा झालाय इच्छारूपी शक्ती. आणि तिसरा आहे गुणीजन, गुणी असे जन, गुणी हे विशेषण असून जन हे नाम आहे. हा झाला कर्मधारय समास. आता तत्पुरुष समास मधला दुसरा उपप्रकार आहे द्विगु समास. द्विगु समासामध्ये काय आहे, पहिलं विशेषणच आहे, पहिलं पद विशेषण, दुसरं पद जे आहे ते नाम आहे, पण ते विशेषण असून ते संख्या विशेषण आहे. एकदम सोपं आहे द्विगु समास ओळखण्यासाठी. पहिलं पद हे संख्या विशेषणाचं असतं आणि दुसरं पद हे नामाचं असते. आपण उदाहरणादाखल दोन शब्द घेतलेले आहेत, पाहूया. पहिला आहे त्रिकोण. त्रिकोण म्हणजे त्रि म्हणजे तीन, तीन कोन, ओके, तीन ही संख्या आहे. आपल्याला ओळखण्यासाठी अतिशय सोपा असा हा समास आहे द्विगु. तीन कोन, तीन. आता ह्याचा विग्रह मात्र करताना तीन कोनांचा समूह, प्रत्येक वेळी द्विगु समासाचा विग्रह करताना समूह हा शब्द वापरला जातो. तर तीन हे संख्या विशेषण आहे, कोन हे नाम आहे, त्रिकोण हा झाला द्विगु समास. दुसरा उदाहरणादाखल शब्द घेतलाय नवरात्र, नऊ अधिक रात्र, नऊ हे संख्या विशेषण आहे, रात्र हे नाम आहे आणि त्याचा विग्रह झालाय नऊ रात्रींचा समूह. पुढचा आता पाहूया आपण द्वंद्व समास जो आहे त्याचे तीन उपप्रकार मगाशी मी सांगितले. त्यातला पहिला जो आहे इतरेतर द्वंद्व समास. आता द्वंद्व समासामध्ये दोन्हीही पद जी आहेत ती समान, म्हणजे दोन्हीही पद जी आहेत ती महत्वाची आहेत. आता उदाहरणादाखल पहिला शब्द घेतलाय स्त्री पुरुष, म्हणजे स्त्री आणि पुरुष याच्यात कोणतंही गौण नाही आणि कोणतंही प्रमुख नाही, दोन्ही समान आहेत. आई वडील, आई आणि वडील. आता हा झाला द्वंद्व समास. पण इतरेतर द्वंद्व समास कसा ओळखायचा, तर जेव्हा ह्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना आणि आणि व ह्या दोन उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो. आणि आणि व ह्या दोन, आणि किंवा व ह्यापैकी कोणताही एक उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो, त्यावेळी तो इतरेतर द्वंद्व समास असतो. आता स्त्री पुरुष आणि आई वडील यांचा विग्रह करताना आई आणि वडील, स्त्री आणि पुरुष असा त्यांचा विग्रह होतो, म्हणजे तो इतरेतर समास ओळखण्यासाठी अत्यंत सोपा आहे. पुढचा आहे वैकल्पिक द्वंद्व समास. आता वैकल्पिक म्हणजे काय, इथे पण द्वंद्व समासामध्ये तर दोन्ही पद समानच असतात. आता वैकल्पिक मध्ये कसं ओळखण्याचं, तर त्याच्यामध्ये विरुद्धार्थी दोन शब्द असतात, सुख दुःख, म्हणजे सुख किंवा दुःख, भेदाभेद, भेद किंवा अभेद. मग आता वैकल्पिक कसा ओळखायचा, तर दोन्ही विरुद्धार्थी शब्द असतात आणि मध्ये किंवा हा उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला असतो, त्यावरून आपल्याला वैकल्पिक द्वंद्व समास सहज ओळखता येतो. उदाहरणादाखल काही शब्द घेतलेले आहेत. एक दोन, विग्रह त्याचा केला आहे एक किंवा दोन, हा वैकल्पिक द्वंद्व आहे. पुढे खरे खोटे, खरे किंवा खोटे, दोन्ही एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत, हा वैकल्पिक द्वंद्व आहे. छोटे मोठे, छोटे किंवा मोठे, प्रत्येकाच्या मध्ये किंवा हा उभयान्वयी अव्ययाचा वापर झालेला आहे, त्याच्यावरून आपल्याला वैकल्पिक द्वंद्व समास ओळखणे सहज सोपे जाते. द्वंद्व समासातला तिसरा उपप्रकार आहे समाहार द्वंद्व समास. आता समाहार द्वंद्व समास कसा ओळखायचा, तर पहा, ही वर दोन उदाहरणं दिलीत, गप्पा गोष्टी मीठ भाकर, आणि पुढे लिहिले गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर वगैरे. म्हणजे काय, तर वरील दोन्ही सामासिक शब्दांमध्ये अथवा किंवा आणि हे उभयान्वयी अव्यय न वापरता याचा विग्रह करताना आपण गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर वगैरे ह्या शब्दाचा वापर केला जातो. म्हणजे द्वंद्व समासातील सामासिक शब्दात इतर अनेक गोष्टींचा समावेश असतो, म्हणजे त्या शब्दातून अनेक गोष्टींचा उल्लेख होतो असा त्याचा अर्थ होतो. वगैरे, इतर, इत्यादी या शब्दांचा वापर होतो तेव्हा त्याला समाहार द्वंद्व समास असे म्हटले जाते. उदाहरणादाखल काही इथे शब्द घेतलेले आहेत. अंथरूण पांघरून, विग्रह काय होणार याचा, अंथरूण पांघरून वगैरे, हा झाला समाहार द्वंद्व.
खाणे पिणे म्हणजे खाणे पिणे वगैरे समाहार द्वंद्व. गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे म्हणजे समाहार द्वंद्व. आणि गंध फुले, गंध फुले वगैरे समाहार द्वंद्व. आता हे सगळे आपण समासांचा अभ्यास केलेला आहे. दोन जे मूळ आपण बघितलं तत्पुरुष समास आणि दुसरा द्वंद्व समास, त्यांचे उपप्रकार यांचा जो अभ्यास केला तो अभ्यास आता आपण ह्या स्वाध्यायामधून सोडवूया. आता पहिला तुम्हाला प्रश्न दिलेला आहे गुणीजन. आता गुणीजन हा कोणता समास आहे? दिलेले चार समास इथे दिलेले आहे. म्हणजे SSC बोर्डाला ह्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. असा तुम्हाला तक्ता दिला जातो आणि तुम्हाला जोड्या लावायला सांगतात आणि त्याच्यामध्ये गुणीजन, केरकचरा, आई वडील आणि पंचप्राण हे आपल्याला कोणते समास आहेत दिलेले आहेत ते ओळखायचे आहेत. आता पहिला गुणीजन आहे म्हणजे गुणी असा जन, म्हणजे पहिलं विशेषण आलंय आणि दुसरं नाम आलं आहे, म्हणजे हा कर्मधारय समास आहे. पुढे केर कचरा, आता केर कचरा वगैरे येणार म्हणजे समाहार द्वंद्व. आई वडील, आई आणि वडील म्हणजे दोन्ही काय झालं समान आलेत ना, म्हणून इतर इतर द्वंद्व. शेवटचा आहे पंचप्राण, पंचप्राण म्हणजे पाच प्राण्यांचा समूह, तर तो आला शेवटचा जो राहिलेला आहे तो द्विगु, म्हणजे संख्या आली म्हणजे द्विगु. ह्या प्रकारे प्रश्न विचारला जातो. किंवा कधी कधी पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करा अशा प्रकारेही प्रश्न विचारला जातो. म्हणजे त्रिभुवन हा शब्द दिला आहे आणि विग्रह करा म्हणजे कधी जोड्या लावा विचारतात तर कधी तुम्हाला विग्रह करायला सांगितलं जातो. तर विग्रह कसा होणार? त्रिभुवन, त्रि म्हणजे तीन, तीन भुवनांचा समूह, जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं. तर समूह हा शब्द वापरून म्हणजे जेव्हा द्विगु असतो तेव्हा समूह शब्द शेवटी वापरायला लागतो, तीन भुवनांचा समूह. आता खरे खोटे, खरे किंवा खोटे हा झाला विग्रह. विटी दांडू, विटी आणि दांडू. आणि शेवटी आहे गुरे वासरे म्हणजे गुरे वासरे वगैरे हा झाला समाहार द्वंद्व. म्हणजे ह्या दोघांपैकी एक प्रश्न विचारला जातो. हा मगाशी जसा आहे तसाच आहे. हाही प्रश्न असा म्हणजे त्याने समासाचे नाव, उदाहरणे आणि समासाचा विग्रह तिन्ही प्रश्न ह्याच्यामध्ये आलेले. समाहार द्वंद्व आहे. हावभाव हे त्यांनी म्हणजे हावभाव वगैरे असं त्याचा अर्थ होतो. समासाचा विग्रह आपण काय करायचं आहे, हावभाव वगैरे. आता इथे जीवन वृक्ष उदाहरण दिलंय, समासाचा विग्रह करून दाखवलंय. जीवन रूपी वृक्ष म्हणजे हा झाला कर्मधारय समास. आता द्विगु, पाच आरत्यांचा समूह, एकदम सोपा आहे. पंचारती, पाच म्हणजे पंच आणि आरती. शेवटचा इतरेतर द्वंद्व समास, समासाचा विग्रह करून दाखवलाय. स्त्री आणि पुरुष मधला आणि हा शब्द काढून टाकायचा आणि स्त्री पुरुष हा शब्द लिहायचा. हा झाला. अशा प्रकारे आपल्याला समासाचा अभ्यास मी तुमच्याकडून पूर्ण करून घेतलेला आहे आणि 2 मार्क तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओतून सहज मिळवता येतील.
धन्यवाद. तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं असेल तर तुम्हाला समासाचे 2 गुण मिळवणं अगदी सोपं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.